मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
संत नामदेव महाराज यांनी भागवत धर्म भारतातील सर्व राज्यात पोहोचवण्यासाठी अभंग रचना केली आहे. त्यांच्या अभंगातून सर्व समाजासाठी व्यापक दृष्टिकोन निर्माण झाला आहे. विठ्ठल भक्तीचे मर्म समजून समाज जागृती करणारे महामानव म्हणून त्यांची ओळख आहे. हरी आणि हर हे एकच असून भेदाभेद न करता निर्मळ भक्ती करावी असा संदेश दिला. अध्यात्म हा अनुभवाचा विषय. ईश्वर सत्तेचे व्यापक स्वरूप सामान्य माणसाला सोप्या भाषेत सांगून निर्गुण निराकार चिदानंद स्वरूप ईश्वर सर्व चराचर व्यापून आहे, हा दृष्टिकोन समाजाला संत नामदेव महाराज यांनी दिला. नामदेव महाराज यांच्या अभंगातील अनेक दृष्टांत सहजपणे सादर करून संत साहित्य हे जीवन सुसंस्कृत बनवण्यासाठी आहे हे स्पष्ट केले. समाजातील दुर्लक्षित जातीच्या लोकांना ईश्वर उपासनेला लावण्याचं काम केलं. कानडी, मराठी, हिंदी, गुजराती इत्यादी भाषांमध्ये संत नामदेव महाराज यांचे अभंग रचना आहे. सकल मानवजातीच्या उत्थानासाठी त्यांनी कार्य केले. निर्गुण निराकार ईश्वराला नाम स्वरूपात आणण्यासाठी जीवन व्यतीत केले. या प्रसंगी अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांच्या हस्ते डॉक्टर अत्रे यांचा सत्कार करण्यात आला. प्रस्तावना डॉक्टर एस डी फुटाणे यांनी केले, तर आभार हरिभक्त पारायण जगदीश महाराज पोरे यांनी मानले. समाजातील बंधू भगिनी पत्रकार विजय टाकणे, विजय चांडवले, गणेश नामदास, संदीप नामदास, अतुल फुटाणे, चंद्रकांत पोरे, शार्दूल फुटाणे, भिकू पोरे, सौ अंजली फुटाणे, सुवर्णा पोरे, रोहिणी चांडवले आदी मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.